भारतीय नौदलाची तमल ही युद्धनौका सध्या इटलीच्या भेटीवरती आहे. ही युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यात 1 जुलै रोजी दाखल झाली असून रशियातून परतीच्या मार्गावरती सध्या नेपल्स इथं दाखल झाली आहे. तमल नौकेवर कालचा भारताचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी इटली आणि भारत यांच्या दरम्यानच्या द्विपक्षीय सांस्कृतिक तसंच नागरी संबंधांचं आदानप्रदान करण्यात आलं. राष्ट्रीय महामार्गांवर प्रवाशांना विनाथांबा प्रवास करणं शक्य व्हावं यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं कालपासून वार्षिक फास्टॅग पासची अंमलबजावणी सुरू केली. कालच्या पहिल्याच दिवशी जवळपास 1,40,000 वापरकर्त्यांनी वार्षिक पास खरेदी केला असून त्यापैकी 1,39,000 जणांनी त्याचा वापर केला. राष्ट्रीय महामार्गावर देशभरातल्या 200 टोलनाक्यांवर ही वार्षिक पासची सुविधा उपलब्ध करून दिली असून त्यामुळे एक रकमी 3,000 रुपये भरल्यास वाहनधारकांना एका वर्षासाठी 200 फेऱ्यांकरता त्या वापरता येणार आहेत. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.